माजी मंत्री माननीय मधुकररावजी पिचड साहेब यांचं दुर्दैवी दुःखद निधन झालं. अकोले तालुक्याच्या जनतेच्यावर हा दुःखद प्रसंग नक्कीच आहे, परंतु त्याबरोबरच राजकारणामध्ये एक प्रकारची परिपक्वता असणारा हा नेता, ज्याने जलसंधारणाच्या कामामध्ये मोठं योगदान दिलं, त्याचबरोबर आदिवासी समाजासाठी सुद्धा सबंध महाराष्ट्रभर खूप चांगलं काम त्यांच्या कार्यकाळामध्ये केलं, असा नेता हरवल्यामुळे सबंध महाराष्ट्रातीलच त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या जनतेला दुःख झालेलं आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, अकोले तालुक्याची तमाम जनता, किसान सभा आणि शेतकरी चळवळीच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. राजकारणामध्ये सध्या जाती आणि धर्माचं राजकारण हे मोठ्या प्रमाणामध्ये केंद्रस्थानी आणण्याचे प्रयत्न काही शक्तींकडून सुरू आहेत. मात्र मागची जी पिढी होती त्यांनी कधीही जाती आणि धर्माच्या आधारावर माणसा माणसामध्ये भेद होणार नाही अशा प्रकारची स्वतंत्र सबंधपणाने आपली कृती ठेवली. मधुकररावजी पिचड त्या पिढीचे प्रतिनिधी होते. अकोले तालुक्यात आणि महाराष्ट्रात सुद्धा कधीही आदिवासी बिगर आदिवासी असा भेद त्यांच्याकडून झाला नाही. हिंदू मुस्लिम किंवा धार्मिक अशा प्रकारची कोणत्याही विध्वंसाची कृती, तेढ निर्माण करणारी कृती त्याचं त्यांनी आयुष्यात कधीही समर्थन केलं नाही. आमचं सबंध आयुष्य हे त्यांना विरोध करण्यामध्ये, त्यांच्या विरोधात संघर्ष करण्यामध्ये जरी गेलं असलं तरीसुद्धा विरोधकांबरोबर सुद्धा वागताना एक प्रकारची परिपक्वता आणि सहिष्णुता त्यांनी नेहमी ठेवली आणि विरोधकांचं काय म्हणणं आहे हे ऐकून घेऊन त्यानुसार काही चांगलं काम करता येतंय का असा दृष्टिकोन सुद्धा त्यांनी ठेवला. त्यामुळेच निळवंड्यासारखं धरण, निळवंड्याचे उच्चस्तरीय कालवे आणि अकोले तालुक्यात मोठ्या प्रमाणामध्ये जलसंधारणाची कामं ही विरोधकांचं योग्य जे सूचना आहे, म्हणणं आहे ते ऐकून घेतल्यामुळे ते करू शकले. एक चांगली व्यक्ती गमावल्याचं दुःख आम्हा सर्व अकोलकरांना आहे. महाराष्ट्रातील त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या जनतेला सुद्धा हे दुःख नक्कीच आहे. मोठा.